मंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामीच्या प्रकरणात माण तालुक्याचे माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख यांच्या पुण्यातील निवासस्थानी सातारा पोलीस दाखल झाले. मात्र प्रभाकर देशमुख पुण्यातील त्यांच्या निवासस्थानी नसल्याची माहिती समोर आली आहे. जयकुमार गोरे यांची बदनामी करणाऱ्या संबंधित लय भारी यूट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांच्यासोबत फोनवरून चर्चा केल्याची पोलीस तपासात माहिती मिळाली असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी अधिवेशनात मंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामीच्या प्रकरणात पत्रकार तुषार खरात यांच्यासोबत खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार आणि माण तालुक्याचे शरद पवार गटाचे माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख यांचा सहभाग असल्याचा आरोप केला होता. त्यानुसार आज सातारा पोलिसांनी पुण्यात त्यांच्या निवासस्थानी भेट दिली आहे. आपला आवाज न्यूज, संदीप जठार, गोंदवले.